बऱ्याचदा आपल्या इथं वरती लाल टॅग लावलेला असतो, तो काढून घेतला गेला पाहिजे. टाचन असते, स्टेपल असतं, ते काढलं गेलं पाहिजे. इथं मध्ये पांढरा लेस असतो, ती व्हाईट लेस लागली पाहिजे. कारण ज्यावेळेस इथं वरती खराब नाही तर जर कधी टाचणी असेल आणि तो रेकॉर्डमध्ये आपण पाठवलं, ती टाचन म्हणा किंवा ती स्टेपल म्हणा, वर्ष 2 वर्षानं गंजते. आणि उद्या ज्यावेळेस आपण कागदपत्र शोधतो त्यावेळेस जर कधी आपलं ते टोचली तर पहिले आपल्याला डॉक्टरकडे ते टीटीच्या इंजेक्शनसाठी जावं लागतं. हा तर आपल्याला त्रास होतो, पण ते गंजल्यामुळे तिथं त्या कागदाचा तुकडाही पडतो. ज्यावेळेस लाल टॅग असतो तर लाल टॅग लावल्याच्या नंतर ज्यावेळेस फाईल मी अशी ठेवणार त्यावेळेस सगळे कागद ह्याच साईजमध्ये राहणार नाही. एखादा कागद इकडे येईल, एखादा कागद इकडे येईल आणि बांधून ठेवल्यानंतर तो जो कागद बाहेर आला त्याचा तुकडा पडेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की रुमाल हा लपेटी पद्धतीत ठेवला गेला पाहिजे. लपेटी पद्धतीत गाठी पद्धतीत नसली पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण गाठ मारतो तर त्या रुमालात शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे इतकं बसवतो तेवढं आपण बसवतो आणि वरती गाठ मारतो. त्यामुळे होतं काय, एक तर तो वरचा रुमाल व्यवस्थित बसत नाही, दुसरी गोष्ट ह्या चारही कोपरे उघडे असतात. उघडे असल्यामुळे ह्या चारही कोपऱ्यावर धूळ बसते, त्याचा तुकडा पडतो, मधला कागद चांगला असतो. दुसरी गोष्ट आणखी, ज्यावेळेस आपण गाठ मारतो ताकदीचा वापर करतो, ताकदीचा वापर केल्याने हा कोपरा वाकतो. ज्यावेळेस लपेटी पद्धतीत ठेवला जातो त्यावेळेस सर्व कागद त्या कापडामध्ये गुंडाळला जातो आणि वरून ती लपेटी पद्धतीने फक्त तो नाडा जो आहे, जी लेस आहे त्याची सुद्धा गाठ मारली जात नाही, त्याला फक्त एक राऊंड मारून साईडनं असं टोचून दिलं जातं मध्येच. फक्त फक्त त्यात ठेवताना एकच काळजी घ्यावी लागते की खाली एखादा जाड पुट्टा वगैरे ठेवावा लागतो की जेणेकरून कागदाचा तुकडा होता कामा नये, तो सहज उचलता यावा. आता मला सांगा, तुमच्याकडे जतन अनुसूची नाही आहे, वर्गीकरण केलं नाही, यादी नाही आहे. जो अभिलेख, जो रेकॉर्ड तुम्हाला 10 वर्ष सांभाळायचा होता, जो क वर्गात होता, 10 वर्षानंतर तो नष्ट व्हायला पाहिजे होता, पण आपल्याकडं जतन अनुसूची नाही, जतन अनुसूची नाही म्हणून वर्गीकरण नाही, वर्गीकरण नाही म्हणून आपण नष्टाची कार्य करू शकत नाही. आज एखाद्या माहितीच्या अधिकारात माहिती माहिती तर आपल्याला तो द्यावाच लागतोय, का तर आपण नष्ट केलेलं नाही. जो कागद आपल्याला द्यायचाच नाही पण आपण नष्ट केलेलं नाही म्हणून तो आपल्याला द्यावा लागतोय. तो आपल्याकडे माहिती मागतोय, आपल्या विरोधात काही भांडण्यासाठी माहिती मागतोय. जर तुम्ही त्याला सांगताय की त्याची मुदत संपली, तो नष्ट झाला, संपला विषय भांडण्याचा, त्याला भांडायला कागदच काय भेटतोय.
आज मी बऱ्याच ठिकाणी बघतो, नाशनाची कारवाई करायची म्हटलं तर प्रत्येकजण घाबरतो, उद्या तिची गरज भासली तर कशी गरज भासेल? मग आपण नाश करताना पद्धतच काय वापरतो? पुनर्वलोकन करायचं म्हणजे तेच करायचं आहे की खरोखर याची गरज भासणार आहे का? त्याच्यामुळं नाशण्याची कारवाई करायला काहीच अडचण येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर का आपण नाशण्याची कारवाई केली तर नवीन रेकॉर्ड ठेवायला आपल्याला तेवढी जागा उपलब्ध होते. नाहीतर रेकॉर्ड हा दररोज वाढतच असतो, त्याची संख्या वाढतच असते, परंतु आपला अभिलेख कक्ष काही वाढत नाही, तो तेवढाच असतो. आता जे मी दुपारपासून बघितलं की तुम्ही सगळे लोक इथे एसीत बसतात आणि तो रेकॉर्डर तिकडे जसं की तिकडे सडतोय तिकडं. तो तुमचा कर्मचारी माझ्यासोबत आला, त्याला ते कपाट उघडायला पण भीती वाटत होती की उघडू नको उघडू म्हणून. म्हणलं कपाटात नाही, लॉक आहे म्हणे त्यांनी. उघडून बघितलं तर एकाही कपाटात लॉक नाही, सगळे उघडे. कारण तिकडं कधी जात नाही, कोणी उघडत नाही. सगळ्यात पहिले सुरुवात तर त्याची बाहेरून होते, ते शटर उघडल्यावर मध्ये लॉक असेल, लॉक आहे म्हणे. त्यावेळेस दुसरा कर्मचारी मध्ये लॉक नाही आहे, उघडायचे ते. रेकॉर्ड रूम हा दररोज उघडला गेला पाहिजे. आणि तुमच्याकडं तर आता बरेच कॉन्ट्रॅक्टवरचे कर्मचारी वगैरे ठेवलेले कामाला, त्यातल्या एखाद्या कर्मचाऱ्याची रेकॉर्ड रूमसाठी नेमणूक केली पाहिजे, ज्याने दररोज सकाळी आल्यानंतर 10 गठ्ठे त्या रॅकवरून खाली उतरवले पाहिजे. एक एक फाईल त्या गठ्ठ्यातली फाईल घेतली, कापडाने पुसून घेतली पाहिजे आणि बाजूला ठेवली पाहिजे. तो कापड अभिलेख कक्षाच्या बाहेर नेऊन झटकला पाहिजे आणि ते बाहेर ठेवलेले ज्या काही फाईल्स वगैरे त्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तशाच बाहेर राहू दिले पाहिजे. 4 वाजता परत त्या कापडमध्ये ते फाईल ठेवायच्या आणि त्या फाईल जागेवर गेल्या पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या फाईल गठ्ठ्यामध्ये ज्या बस्त्यामध्ये आपण रुमालमध्ये ज्या फाईल ठेवल्या आहेत त्याच्यात त्या गठ्ठ्यात असलेल्या फायलींची यादी पाहिजे. ती यादी कशासाठी? ज्यावेळेस तो कर्मचारी ती साफसफाई करतो त्यावेळेस त्याच्या ते लक्षात येतं या सर्व फाईल्स आहे की नाही, एखादी फाईल कोणती नाही आहे. त्यावेळेस आपण त्या फायलीचा शोध घेऊ शकतो. जरी शोध घेऊ नाही सापडत असली तरी आपण ती कागदपत्रावर लिखित आणू शकतो की साफसफाई करताना ही फाईल आढळून आलेली. आज समजा एखादी फाईल आढळून आली नाही त्याला साफसफाई करताना, तर आजच आपण शोध घेऊ शकतो. परंतु पुढच्या जर कधी 10 वर्षानंतर त्या फायलीची गरज पडली, त्यावेळेस जर कधी आपण ती फाईल शोधायला लागलो, ती फाईल कुठं सापडणार आहे?
आणि एका दिवसाला जर कधी समजा तो 10 गठ्ठ्याची साफसफाई करतोय, तर आज ज्या गठ्ठ्याची साफसफाई केली, आज ज्या रुमालाची साफसफाई केली, एका महिन्यानंतर परत त्या गठ्ठ्याचा नंबर येणार. म्हणजे आपल्याकडे कायमस्वरूपी साफसफाई होते. आता मी बऱ्याच ठिकाणी बघतो, साफसफाई करणं म्हणजे एका काडीला ते कपाट बांधतात, आपलं झटकलं, झाली साफसफाई. ह्या गठ्ठ्यावरची धूळ ह्या गठ्ठ्यावर, इकडे तेव्हा या गठ्ठ्यावर. आता एक सगळ्यात दुसरी महत्त्वाचं सांगतो मी की आपण आपल्या घरात किती वेळ राहतो? सकाळचे 2-3 तास, संध्याकाळचे 2-3 तास, बाकीचा वेळ झोपण्यात जातो. ऑफिसला तर आपण 8 तास राहतो. जसं घरी गेल्यावर आपल्याला वाटतं की आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे, तसं आपलं कार्यालय स्वच्छ असलं पाहिजे असं आपल्याला वाटलं पाहिजे. उलट स्वच्छता असेल तर काम करण्यात उत्साह निर्माण होतो. विनाकारण आपल्या त्या टेबलवर फायलीची असे गंज लावून ठेवायचं, बाबा खूप काम करतंय. बाहेरच्या व्यक्तीला आपण काय मिळणार आहे किती काम करताय म्हणून? आपल्याला माहिती आपण काय काम करतोय, किंवा आपल्या अधिकाऱ्याला माहिती की यानं काय काम केलेलं आहे. कशाला त्या फायली टेबलवर ठेवायचं? ज्या बंद फायली झाल्या त्या रेकॉर्डरमध्ये जाऊ दे. ज्यांची गरज आहे ते आपल्या बाजूला कपाट वगैरे दिले तिथं ठेवा. त्या फाईलवर आपल्याला आज काम करायचं तेवढंच ठेवायचं टेबलवर समोर फक्त. ज्यावेळेस आपण इमारतीच्या पायऱ्या वगैरे चढतो, बरेच लोकांना सवय असते ते गुटखा तंबाखू वगैरे खायची आणि तिथं कोपऱ्यातच थुंकण्याची. आपल्या घरात आपण असंच थुंकतो का? हे कार्यालय आहे, इथं आपण कामाला येतो, इथं कामाला येतो म्हणून आपलं घर चालतंय. त्याच्यामुळे आपल्याला ही जबाबदारी आपण समजली पाहिजे की आपलं कार्यालय एकदम व्यवस्थित असलं पाहिजे. हे आपल्या घरापेक्षा पण आपल्याला जास्त आहे, कारण इथं आपण येतोय म्हणून आपलं ते घर आहे. आणि जसं आपल्याला वाटतं की आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे, नीटनेटकं असलं पाहिजे, तोच विचार कार्यालयाच्या बाबतीतही झाला पाहिजे. कारण कार्यालयापेक्षा आपण घरापेक्षा आपण कार्यालयात जास्त वेळ असतो. इतकंच काय की एक सोपी गोष्ट म्हणजे नवरा बायको जितका वेळ ते एक दुसऱ्याला देतात त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपण सहकार्यासोबत असतो. आता मला सांगा, काल वित्त विभागाने शासन निर्णय काढला की 25 तारखेच्या अगोदर पगार झाली पाहिजे, लागले सर्व कामाला. मग ते वर्गीकरण करा ज्यावेळेस सांगितलं सामान्य प्रशासन, त्यावेळेस आपण का नाही काम केलं, किंवा आपण त्यावेळेस शासनाला का नाही कळवलं?
शासन निर्णय म्हणा, अधिनियम हे सर्वांसाठी सारखेच असतात. उलट आमचंच म्हणणं आहे की आज लोकांना फक्त माहितीचा अधिकार माहिती झालेला आहे. ज्यावेळेस लोकांना महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख अधिनियम माहिती होईल त्यावेळेस आपल्याला काम करताना भरपूर अडचणी येणार आहे. हे तुमच्याकडे नाही मग कधी नष्ट केलं, विविध पद्धतीत नष्ट झाला नाही मग संबंधितावर कारवाई करा. आणि मीच काय माझ्या कार्यालयातल्या कोणत्याही व्यक्तीला ज्यावेळेस बाहेरून फोन येतो तर आम्हाला बरंच येते की बाबा आमच्याकडं द्वितीय अपीलात निर्णय देण्यात आलेला आहे की तुमच्या अधिनियमानुसार कारवाई करा. काय काय कारवाई करायची, आमचं तर स्पष्टच म्हणणं असतं, द्या त्याला 5 वर्षासाठी घरी बसून. त्यावेळेस आमचं सर आपलाच कर्मचारी येतो, मग तुमची काय इच्छा आहे, 10,000 रुपये शासकीय, आम्हाला विचारतात काय त्याला तुमच्या स्तरावर नाही तिकडं. आमचं म्हणणं असेल तर तुम्ही बसवा त्याला घरी. कारण आपल्यापैकी जर कधी कोणी द्वितीय अपीलाच्या सुनावणीसाठी रत्नाकर गायकवाड साहेब सरांसोबत कधी गेला असेल तर बघितलं असेल की त्यांच्यापुढं सुनावणी कशा पद्धतीत चालत होती. त्यांच्याकडं काम करणारा कक्ष अधिकारी, त्याला सुद्धा त्यांनी 25,000ची शास्ती लावली होती. तो कक्ष अधिकारी बोलतोय, सर पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे मंत्रालयाला आग लागली आणि त्यात बऱ्याचशा फायली नष्ट झाल्या, आता मी ती देऊ कुठून, आणि मी देऊ शकत नाही म्हणून त्यांनी 25,000ची शास्ती लावली. मी अभिलेख व्यवस्थापन कार्यशाळेबाबत मागच्या वर्षी यवतमाळला गेलो होतो. ज्यावेळेस कार्यशाळा संपन्न झाली नंतर 2 मुली मला भेटायला आल्या तिथं, म्हणजे सर आम्हाला अजून वर्ष पण नाही झालं आम्ही जॉबला लावलेले आहे. त्यातल्या एका मुलीकडं अभिलेख कक्ष देण्यात आलं होतं नगर परिषदचा तिथं. म्हणजे सर हिला 3 प्रकरणात 25-25 हजाराची 75,000 रुपयाची शास्ती बसली. आता म्हणजे सर वर्ष पण नाही झालं, मला काय माहिती आहे त्या रेकॉर्डमधलं काय आहे आणि काय नाही. म्हणलं मॅडम तुम्ही त्याच वेळेस चुकी केली ना, तुम्हाला माहिती नाही तर. माझ्या आजपर्यंतच्या बघण्यामध्ये म्हटलं कोणतंही नगर परिषदमधला अभिलेखाचं वर्गीकरण झालेलं नाही आहे. फक्त महानगरपालिकेचं बऱ्यापैकी झालेलं आहे पण नगर परिषद झालेलं नाही आहे. नाशिक जिल्ह्यातल्या 2-3 नगर परिषद सोडलं तर बाकी कुठलंच झालेलं नाही. तुम्ही त्याच वेळेस जर कधी अपिलात मांडलं असतं की ज्या विभागाच्या त्या फायली आहे त्यांनी त्या अभिलेख कक्षात सुपूर्द केली याची रिसिप्ट दाखवा तर मी जबाबदार. आणि जर रिसिप्ट त्यांच्याकडे नाही आहे याचा अर्थ त्यांनी त्या अभिलेख कक्षात जमाच केले नाही, ते त्यांच्याकडेच आहे, तर तुम्हाला शास्ती झालीच नसती.
ज्यावेळेस आपण बंद झालेल्या फायली अभिलेख कक्षात द्यायच्या असतात त्यावेळेस सोबत 2 प्रतीत यादी द्यायची असते. एक यादी त्या रुमालात राहते, एक यादी संबंधित कर्मचाऱ्याकडे असते आणि आपल्या जवळच्या एका यादीवर त्यांची रिसूट असते. ज्यावेळेस अभिलेख कक्षातून एखादी फाईल आपल्याला आणायची असते, रीतसर तिथं एक नोंदवही ठेवायची असते, रजिस्टर ठेवायचं असतं, ज्याच्यात नोंद झाली पाहिजे की कोणती फाईल कोण कोणत्या तारखेला घेऊन गेलं. त्याचं कारण असं, अभिलेख कक्षातून आणलेली फाईल कोणताही कर्मचारी अधिकारी स्वतःकडे 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी ती फाईल ठेवू शकत नाही. जर त्याला 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी फाईल ठेवायची असेल तर त्यांनी जो कोणी अभिलेख कक्ष बघतो त्याला 2 ओळीचं पत्र दिलं पाहिजे की ह्या फाईलची अजून अशा अशा कामासाठी गरज भासणार आहे, जोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ती फाईल अभिलेख कक्षात जमा केली जाणार नाही. आज आपल्याकडं अभिलेख कक्ष जर म्हटलं, एक बाजारात आपण गेलो तर एक 10-15 रुपयाला ते डांबर गोळ्याचं पॅकेट येतं छोटंसं, तर 10-12 गोळ्या असतात. जर त्या रेकॉर्डमध्ये ठेवलं तर जो आपल्याला वास येतो तिथे गेल्यावर तो येणार नाही. खर्च काही जास्त मोठा नाही. आपल्याकडं महानगरपालिका आहे, महानगरपालिकेला त्यांच्याकडं अग्निशामक विभाग आहे. त्यांना जर काही सांगितलं की आमच्या कार्यालयात ते सीज फायरचे छोटे बंब उपलब्ध करून द्या, त्यांच्याकडून मोफत उपलब्ध करून देतात. ते दरवर्षी रिफिलसुद्धा करून देतात. त्यासाठी खर्च लागत नाही, फक्त पत्रावर करणं अपेक्षित असतो. आता आपल्या कार्यालयाकडे बघा, ज्यावेळेस कसं असतं की आपण वर्गीकरण करायचं, हे नष्ट करायचं, विषय पहिले आपण समजून घेतले पाहिजे ते किती महत्त्वाचे असतात. आणि ज्यावेळेस तुम्ही ते ब वर्गाची यादी आमच्या कार्यालयाकडे सुपूर्द करता ते फक्त याच्यासाठी, जर आम्हाला वाटलं त्यात काही ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची फाईल असेल तर अशा फाईल्स आम्ही आमच्याकडे हस्तांतरित करून घेतो आणि बाकीच्या फाईल्सना तुम्हाला नाशण्याची परवानगी देतो. कारण आमच्याकडं येणारा व्यक्ती हा इतिहास संशोधक अभ्यासकच असतो, त्याला कोणत्या फाईलची कशी गरज असू शकते हे आम्हाला माहिती आहे, म्हणून त्या हिशोबाने आम्ही त्या फाईलची मागणी करून आमच्याकडे हस्तांतरित करतो.
त्याचा दुसरा रेकॉर्ड पण कुठे असतो का सर? जे तुम्ही हस्तांतरित करून घेता त्याचा दुसरा रेकॉर्ड कुठे ठेवलेला असतो का? आणि जर समजा तुमच्याकडे आलेली फाईल नैसर्गिकरित्या नष्ट झाली तर,
आमच्या मी ते सांगतो ना, इसवी सन 1630चा कागद आमच्याकडे चांगली स्थितीत आहे आजही.
झाले समजा पावसामुळे किंवा
दुसरी गोष्ट, आमच्याकडं पूर्ण अभिलेखांचं स्कॅनिंग आणि मायक्रोफिल्मचं गेल्या 10 वर्षापासून काम चालू आहे.
स्कॅनिंग म्हणजे डिजिटल डेटा आहे.
स्कॅनिंग आणि मायक्रोफिल्म दोन्ही.
आणि जर आमचं रेकॉर्ड इथं आहे मुंबई कार्यालयात, त्याचं स्कॅनिंग बाकी एका विभागीय कार्यालयात असेल आणि मायक्रोफिल्म दुसऱ्या विभागीय कार्यालयात असेल, तेही इथं नसणार आहे. त्यांच्याकडे झालेलं ते आमच्याकडे असेल.
हा झाला तुमच्या ऑफिसचा विषय. बाकी ऑफिसचं समजा भूमिलेखाचं ऑफिस आहे, त्याच्यात फाईल नष्ट झाली, ज्याच्यामध्ये पूर्ण जागेचे मोजमाप वगैरे केले जातं, फाईल नष्टच झाली, त्यांनी स्कॅनिंग ठेवलेलं असतं, स्कॅनिंग ठेवलेलं असतं का?
त्यांच्या जिल्हा कार्यालयात बराचसा रेकॉर्ड असतो त्यांचं. स्कॅनिंग तर जिल्हा कार्यालयाला आहेच ना त्यांचं. आणि त्या कार्यालयाचं काही सर्वच रेकॉर्ड स्कॅनिंग झालेलं नाही. जर त्या कार्यालयात सर्वच रेकॉर्ड जर कधी स्कॅनिंग केलं असतं तर मराठा कुणबीच्या नोंदी हे गोष्टी तर खूप दिवस अगोदरच कळालं असतं. जे 33-34 नंबरचे जे फॉर्म आहे ते जनगणनेचे फॉर्म होते ते, आणि आपल्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जे काही रुमाल बांधून ठेवले होते त्यात सर्वात खाली ते फाईल होती, कारण त्याची कधी गरजच भासली नाही. ज्याची गरज भासायची तेच कागद वरती होते. पण ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा निर्माण झाला, त्याच्याबद्दल जे कागदपत्र शोधण्याचा मुद्दा निर्माण झाला, त्यावेळेस कोणत्या तरी एका व्यक्तीने ते बघितलेले होते त्याच्यात काय, त्यावेळेस त्यांनी वरिष्ठांपुढे तो विषय मांडला की आपल्या कार्यालयात अशी अशी कागदपत्र आहेत, त्याच्यात अशा अशा नोंदी, आणि त्यानंतर त्या गोष्टींची शोधाशोध सुरू झाली.